या सगळ्या जिल्हा परिषद, दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये आम्हाला दिलं आणि जे आहे ते आपल्या उमेदवार उदयनराजे यांना कमळाच्या स्पर्ध बटन दाबून आपलं आणि 7 तारखेला कमळ.
भारतीय जनता पार्टीच्या माझी सर्वांना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या सत्काराला साथ घालायचं आहे.
देश बदला, जय जवान जय किसान. पण या संपूर्ण ज्या घोषणा होत्या त्या फक्त मतदानाच्या वेळेसच त्यांना त्यांची या लोकांची आठवण यायची, जेणेकरून त्यांना मतं मिळवण्याचं काम त्यांनी केलं. असे अनेक वर्ष लोकांना गोलथापा ते मारत आले. आणि त्या काळात आपण जर पाहिलं तर या संपूर्ण सर्वोच्च सभागृहात फक्त दोनच भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते, एक अटल बिहारी वाजपेयी, दुसरं लालकृष्ण आणि कृष्ण अडवाणीजी. आणि दोन वर्ग आज संपूर्ण देशात नाही, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशात नाही तर जगात सर्वात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्षाची ओळख आज निर्माण झालेली आहे. ते कधी होतं आणि या परिवर्तन का घडलं? तर त्यावेळेस त्यांनी दिलेल्या घोषणा त्याची अंमलबजावणी जर कोणी केली असेल तर ज्यांनी संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण या देशभरात संपूर्ण शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे त्यांचे जे विचार हे आचरणात आणले, वस्तुस्थितीत आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे परिवर्तन झालं. महिलांचं सक्षमीकरण असेल, गरिबांच्या निवारणा बाबतीत असेल, तरुणांच्या एम्पॉवरमेंट बद्दल असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, क्रीडा क्षेत्र असेल, डिफेन्स असेल, इन्फ्रास्ट्रक्चर, बारके सारखे एवढे बारकावे म्हणजे माझ्या संपूर्ण आयुष्यात अनेक पंतप्रधान मी फार जवळनं बघितलं. म्हणजे मगाशी भाऊ बसलो होतो, एवढ्या जवळनं सगळ्यांशी मी माझी चर्चा झाली. पण खऱ्या अर्थाने आज मोदीजींना त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो ना सल्यूट, सल्यूट मारलाच पाहिजे, कारण एवढ्या बारकावे संपूर्ण आयुष्य त्या व्यक्तीने आणि त्यांच्या बरोबर सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी केंद्रात आणि राज्यात आज महायुतीच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर एक प्रकारचं स्थिर सरकार आपल्याला पाहायला मिळतं. ज्यावेळेस स्थिर सरकार असतं त्यावेळेसच आपल्या जे काही मनात जे काही आपल्या कल्पना असतात विकासाच्या त्या आपण साध्य करू शकतो आणि त्या वेगाने साध्य होत होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. एका बाजूला महायुतीची ही बाजू आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय पाहायला मिळतं, महाविकास आघाडी. ही महाविकास का मला माहित नाही, विकासपेक्षा महाभकास आघाडी असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण काँग्रेस आणि त्यांचे सर्व मित्र यांच्या मुळात पंतप्रधानाच्या उमेदवार कोण असावा याच्यावर वाद येतो, त्याच्यावर वाद येऊन मग त्याच्यातनं निर्माण होणारा विस्कळीतपणा, असा विस्कळीतपणा जेव्हा निर्माण होतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं नियोजन होत नाही आणि जेव्हा नियोजनाचा अभाव असतो त्यावेळेस कुठल्याही प्रगतीचे, कुठल्याही विकासाचे काही कामं मार्गी लागले जात नाही. आणि त्यामुळे आवर्जून आपण विचार करायला पाहिजे की त्या काळात हे 50-55 वर्षात जे घडलं नाही ते या गेल्या 10 वर्षाच्या काळात मोदीजींच्या नेतृत्वाखाली या 10 वर्षाच्या भारत देशामध्ये एवढ्या मोठ्या डेव्हलपमेंट झाल्या. कधी कधी स्वतःला चिमटा काढावासा वाटतो की खरोखर हे एवढं डेव्हलपमेंट चालू आहे का? पण एवढं बारकाईने मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतो ते झाल्यामुळं ठिकठिकाणी वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आपल्याला ठिकठिकाणी गेल्यानंतर मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो. आवर्जून या ठिकाणी मला बावनकुळे साहेबांना सांगावंसं वाटतं की ह्या संपूर्ण काँग्रेसचा हा बालेकिल्ला, पण मात्र एवढं अहंकार त्या काँग्रेसमध्ये माजला होता की साधा सुद्धा ज्या लोकांनी तुमच्यासारख्या लोकशाही राजांनी अनेक वर्षानुवर्ष भरभरून मतदान दिलं, आशीर्वाद दिले आणि पाठबळ दिलं, पण साधा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी कधी सोडवला नाही. यावेळेस मला अजून आठवतोय, साल होतं 1996, त्यावेळेस कैलासवासी आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यावेळेस मी त्याची योजना त्यांच्या समोर घेऊन गेलो, त्यांना सांगितलं हे करणं गरजेचं. ते म्हणू शकले असते की त्या भागात आपलं काय कोण आपला आमदार आणि खासदार नाही, कशाला दखल द्यायचे नाही. त्याला म्हणतात अविचार काँग्रेस सरकार नाही, त्यांनी म्हणलं बरोबर रास्त लोक आहेत ते या देशाचे नागरिक, सुज्ञ नागरिक आहेत, त्यांना चांगला नागरिक म्हणून जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, तसं त्यांना आहे. आणि त्या काळात त्यांनी कृष्णा खोऱ्यासारखा प्रकल्प, महत्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्र शासनाने त्या प्रकल्पाकरता 12,500 कोटीची तरतूद केली. त्यामुळे आपण जे पाहतो ना आता एक सोडून 11, किती 11 मोठमोठे धरणं पाहायला मिळतात. हा प्रश्न फक्त सर त्याच्यामुळं केवळ या संपूर्ण आपल्या सातारा जिल्ह्याचा प्रश्न मिटला नाही, तर वेगवेगळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर असेल, सांगली असेल, हे सगळे जे काही पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणचे प्रश्न मार्गी लागले. आणि हे करत असताना प्रत्येक वेळेस मला समजत नाही की प्रगतीचे कामं होत असताना लोक कशाकडे, म्हणजे साली तुम्ही लोकांनी कसं आहे, तुम्ही लोक तुमच्यासारखे लोकांमुळं, तुमच्यासारख्या लोकशाहीतल्या राजामुळं आमच्यासारखे आमदार खासदार तुम्ही निवडून देता, तुमचा आशीर्वाद आहे. आमच्यामुळं तुम्ही नाही, तुमच्यामुळं आम्ही आहोत. पण हे बोलत असताना मला एक तुम्ही ती जी चूक 99 साली केली, संपूर्ण विकास कामं, पाण्याचे प्रश्न मार्गी लागत असताना पुन्हा तुम्ही सगळ्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीला पुन्हा तुम्ही वनवासात पाठवून दिलं. काय त्याचं मिळालं? जे सत्तेत आले त्यांनी काय केलं? आता जे सध्याचे विद्यमान जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे सिंचन खातं होतं, इरिगेशन खातं होतं. या 15 वर्षाच्या कालावधीत तुम्ही जाऊन चौकशी करा, या सातारा जिल्ह्यात जेवढे काय बाकीचे पण निदान सातारा जिल्ह्यातले जे काय सोडून द्या त्या अर्थाने नाही, पण किमान सातारा जिल्ह्यातले इथून तुम्हाला आता ते तुम्ही तुमची उमेदवारी जाहीर केली, त्या लोकांना पाण्यापासून तुम्ही वंचित ठेवण्याचं काम केलं. एक नया 5 पैसे सुद्धा तुम्ही त्या प्रकल्पाच्या प्रगती करता किंवा निधी तुम्ही उपलब्ध करून दिला नाही, त्यामुळे लोक त्रासले आणि पुन्हा आपणच सगळ्यांनी आशीर्वाद देऊन या संपूर्ण महायुतीला जेव्हा सत्तेत आणलं तेव्हापासून मोठ्या प्रमाणावरती मग आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, या सगळ्यांनी मग आम्ही अमित शहाजी असतील आणि नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक चांगलं नियोजनबद्ध संपूर्ण आखणी झाली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण ह्या पैसे निधी उपलब्ध केला आणि आज आपल्याला कामं पूर्णत्वास झालेलं होते. म्हणजे जर कारखाना चालला तर तुमच्या लोकांना घर मिळू शकेल, तर कृषी होऊ शकेल. इन्कम टॅक्स अनेक पण शिवेंद्रांनी आणि संपूर्ण अनेक महाराष्ट्रातले जे बीजेपीचे, भारतीय जनता पक्षाचे आमदार, खासदार त्या ठिकाणी त्या अमित शहा टीमकडे गेले आणि त्यांनी संपूर्ण समजून घेतलं आणि समजून घेतल्यानंतर ते संपूर्ण माफ केलं. इन्कम टॅक्स की भविष्यकाळात इन्कम टॅक्स हा लागू होणार नाही. तो जर लागू झाला असता तर काल शिवेंद्राने म्हणत होते, त्यांनी सांगितलं की कारखाने बंद करण्यापलीकडे पगार देत आहे, त्यांचा आरोप असतात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा, कारखाने बंद अवस्थेत मागे मिळाले असते. आणि त्यामुळे जे जे कोणी समाज उपयोगी जे काय संपूर्ण निर्णय घेतले जातील असेल, भारतीय जनता पक्ष आणि महाविकास त्यांच्या जे महाविकास आघाडीचे सर्व जे काही सदस्य होते त्या सर्वांनी RPI, शेतकरी संघटना आणि हे सर्व या सगळ्यांनी एकत्रितपणे एक चांगल्या दिशेने वाटचाल करतात. त्यामुळे आपल्याला माझी कळकळी विनंती आहे की आपण खऱ्या अर्थाने पुन्हा अशी कृती करू नका. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात. मला आशीर्वाद देण्याकरता आता आणि भविष्यकाळात 2-3 महिन्यानंतर आमदार शिवेंद्रराजेंना आणि ठिकठिकाणी भरभरून प्रतिसाद जो मिळतोय त्या पाहता की या संपूर्ण खासदारकीच्या मतदारसंघात सहा आमदारकीचे मतदारसंघ आहेत. त्यापैकी 4 आमदार बीजेपी आमदार जे आहेत ते महायुतीचे, जे 2 आहेत ते 2 महाविकास आघाडीचे यांच्याकरता निवडून आले, कारण की मित्र मताचं थोडंसं विभाजन झालं. मी खात्रीपूर्वक मी सांगतो की उद्याची निवडणूक आमदारकीची जेव्हा निवडणूक जाहीर होईल, निकाल आपण जेव्हा बघाल तर हा संपूर्ण सातारा जिल्हा आणि माझा मतदार म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ महायुतीला पाहायला मिळेल. की आम्ही सगळे आपल्या सेवेचे हजर होतो आणि आम्ही भविष्य जे जे करणार एक एक आयुष्यात क्षण पेसला जाईल तो आमच्या सगळ्यांकडनं तो तुमच्या प्रगती आणि विकासाकरता पेसला जाईल. धन्यवाद. जय हिंद.